नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात ढोलताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरा करण्यात आले. यावेळी बाप्पाचरणी दर्शन घेण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, आमदार राजू पाटील, माजी नगरसेवक निलेश शिंदे तसेच अनेक मान्यवरांनी यावेळी आपली उपस्थिती लावली. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे गणरायाचे दर्शन घेतले आणि शेट्टी कुटुंबाला शुभेच्छा दिल्या. गणेश उत्सवानिमित्त सर्व कुटुंब एकत्र येऊन भक्तिमय वातावरणात आनंद साजरा केला. गणरायाच्या आगमनावेळी माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांनी आलेल्या मान्यवरांचे आदरपूर्वक स्वागत केले. याप्रसंगी आशा वर्करपासून विविध क्षेत्रातील नागरिकांनी बाप्पाचे दर्शन घेतले. शेट्टी यांच्या समाजकार्याचे यावेळी विशेषतः कौतुक करण्यात आले. यावेळी दर्शन घेण्यासाठी मित्रपरिवार, सामाजिक, राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी, शैक्षणिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी, उमेश शेट्टी तसेच कुटुंबातील सर्वांतर्फे नागरिकांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच गणरायाला चरणी एकच साकडं घालण्यात आले की सर्व नागरिकांना सुखी ठेव, सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ दे.
प्रथमतः सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना गणेशोत्सवाचे खूप खूप, गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि ते एवढंच मागणं आहे काय, येथील नागरिकांना, संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांना सुख समृद्धीचे आणि निरोगी आयुष्य लाभो, हीच गणरायाचरणी प्रार्थना.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.